अडकोनेव Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सी एम न्यूज. आज आपण नांदेड जिल्हा लोहा तालुक्यातील मौजे टाकळगाव येथे आहोत आणि या ठिकाणी आनंदगिरीजी गुरु जयगिरीजी महाराज यांची तेवीसवी पुण्यतिथी बीज पालखी सोहळा अतिशय उत्साहात टाकळगाव या ठिकाणी हा सोहळा संपन्न झालेला आहे. अ, महंत समगिरीजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादानं हे जे टाकळगाव आहे या ठिकाणी पावनमुक्त झालेलं आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आपण श्री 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 एकशे आठ समगिरीजी महाराज यांच्याशी आपण चर्चा करतो आहोत. काय सांगणार महाराज?
सद्गुरु महाराज की जय, सद्गुरु बाळगीर महाराज की जय, बाळ ब्रह्मचारी वैरागी महाराज की जय, सद्गुरु जयगीर महाराज, सद्गुरु आनंदगीर महाराज की जय. आज तालुका लोहा, जिल्हा नांदेड, टाकळगाव श्री दत्त मठ संस्थान टाकळगाव येथे गुरुमूर्ती आनंदगिरीजी महाराज यांची तेविसावी ही पुण्यतिथी आहे व आज आमच्या या टाकळगाव नगरीमध्ये बारा वर्षापासून सतत पारा चालू आहे. बारा वर्ष बारा महिने झाले, बारा वर्ष झाले. आज हे जे भंडारा झाला, महाराजाची पुण्यतिथी जी झालेली आहे, बारा वर्षे झालेली आहे अखंड दत्तनाम सप्त्याला पहाऱ्याला. आणि दररोज स तीन तीन तासाचा पारा होतोय आणि दररोज संध्याकाळी महापूजा आहे. अशाच प्रकारे गुरु महाराज आमच्या गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताहसुद्धा चालू आहे. अखंड हरिनाम सप्ताह, दत्त महाराज आनंदगिरी महाराजांची पुण्यतिथी, सात दिवसाचा हबप कीर्तनं चालतात व आनंदगिरी महाराज यांची दत्त जयंतीपासून दत्त प्रगट दिन झाल्याच्या नंतर पाच दिवसाचा सप्ताह राहतो. सात दिवस, पाच दिवसाच्या सप्त्यामध्ये चार दिवस कीर्तनकार राहतात व आखरीच्या पाचव्या दिवशी सव्वाखंडी तांदळाची आनंदत महापूजा दरवर्षी चालत आहे. याही वर्षी यावर्षी दरवर्षीप्रमाणे यावर्षी झालेली आहे व अशाच प्रकारे या टाकळगाव नगरीमध्ये दत्त गुरुमूर्ती आनंदगिरीजी महाराज आनंदगिरी महाराजांनी ही स्थापना झालेली केलेली आहे. दत्त महाराजाची स्थापना, मंदिराची स्थापना गुरुमूर्ती आनंदगिरी महाराज, जयगिरी महाराज हे गुरु शिष्य होते. हे गुरु परंपरा बाळगीर महाराजापासून चालत आलेली आहे. आणि सात दिवसापासून ह ब प हरिभक्त परायण म्हणजे अखंड हरिनाम सप्ताह सात दिवस चालला. सात दिवसापासून सात दिवस दररोज एक एक भंडारा होता. आणि त्यानंतर महाराजाच्या पुण्यतिथीला पाच दिवसाचा सप्ताह असल्यामुळे पाच दिवससुद्धा आपला हा कार्यक्रम दररोज भंडारा होता. आणि आज आखरी शेवटचा भंडारा आहे. रात्री महापूजा सवाखंडीची झालेली आहे आणि आता आज महाप्रसाद पालखी मिरवणूक झालेली आहे. त्यानंतर महाप्रसाद चालू झालेला आहे. भरपूर आनंद झालेला आहे. आणि अशा प्रकारे आपल्या या आनंदगिरी महाराजाचं कौतुक करावं तेवढं कमी आहे मायबाप हो. आणि असा जन्म पुन्हा मिळणार नाही, कारण की या टाकळगाव नगरीमध्ये महाराजाचा जन्म म्हणजे बोरगाव येथे झालेला आहे. जन्मभूमी बोरगाव आहे आणि टाकळगावनं त्यांचा सांभाळ केलेला आहे. आणि टाकळगावला असा आशीर्वाद दिला की गुरु महाराजांना, बाबा तुमचं तुम्ही करत राहा, तुमचं तुम्ही करत राहा म्हणून असा आशीर्वाद दिलेला आहे. आणि याच आशीर्वादाने आपल्या गावामध्ये भरपूर अन्नदान होत आहे. महाराजाच्या नावानं भरपूर परिश्रम घेत आहेत माणसं. आणि आपल्या या टाकळगावामध्ये आज पंधरा दिवसापासून अन्नदान भंडारा चालू आहे मायबापू. आणि अशा प्रकारे हा कोण कार्यक्रम करू शकते? आपण करू शकत नाही मायबापू, कारण की हा जन्म पुन्हा येणार नाही. या जन्मामध्ये येऊन आपण काय करायला आणि काय करतो याचा आपल्याला काय अनुभव आहे. हे कृपा फक्त महाराजाची आहे. गुरुमूर्ती आनंदगिरीजी महाराज यांनी आपल्याला घडविलेलं आहे आणि त्याच्या आशीर्वादामुळे हे काही कार्यक्रम जे काही होतात आणि हे जे व्हायलेलं आहे यांच्या कृपा आशीर्वादाने होत आहे. आणि आम्ही सर्व गावाने एक नियोजन केलेलं आहे की सात दिवसाचे सात चौदा सात दोन्ही चौदा सप्ते कार्यक्रम तर झालेच, मात्र आता आमच्या हनुमानजी मंदिराचं काम चालू करण्याचं नियोजन केलेलं आहे. तर नान टाकळगाव येथील सर्व गावकऱ्यांनी ठरविलं की आपल्या हनुमान मंदिराचं काम करावं असा विचार करून आणि आम्ही सर्व निधी गावातून करून सर्व गावकऱ्याला लावून आपण हा कार्यक्रम हे एवढे दोन कार्यक्रम हरिभक्त परायण अखंड हरिनाम सप्ताहसुद्धा झालेला आहे आणि त्याचाही खर्चा आणि महाराजाच्या पुण्यतिथीचा सुद्धा खर्चा अशा प्रकारे हे दोन दोन खर्च करून या पट्टी लावून आणि ह्या आपल्या हनुमान मंदिराचं कामसुद्धा हाती घेतलेलं आहे मायबापो. अशा प्रकारे या गुरु महाराजाचा पूर्ण आशीर्वाद राहील तुमच्या मागं, सर्व गावातील गावकऱ्या मंडळीच्या सर्वांच्या मागं आशीर्वाद राहील आणि अशाच प्रकारे तुम्ही असेच कामं करत जावं. ही महाराजाची तेविसावी पुण्यतिथी आहे. आमच्या या टाकळगावामध्ये आज बारा वर्षापासून अखंड दत्तनाम पहारा चालू आहे. कारण की या माणसाचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. असा हा बारा चार महिने कुठं चलत नाही पारा. आमच्या या टाकळगावामध्ये गावातील गावकऱ्यांनी घरपीचे एक पारा आहे, तीन तीन तासाचा पारा आहे, तीन तासाला पारा बदलतो, तीन तासाला पारा बदलतो, अशा प्रकारे पारा आहे. बारा ते नऊ ते सहा ते नऊ, नऊ ते बारा, बारा ते तीन, तीन ते सहा, सहा ते नऊ, नऊ ते बारा अशा प्रकारे पारे नेमून दिलेले आहेत. आणि महापूजा महापूजासुद्धा चालू आहे. अशा प्रकारे कार्यक्रम चालू आहेत. हे कोणाच्या नव्हते, हे आपल्या नव्हते काय होऊ शकत नाही मायबापो, कारण की ही महाराजाची कृपा पाहिजे. महाराजाच्या आशीर्वादामुळे असे कार्यक्रम होतात आणि महाराजाच्या कृपा आशीर्वादामुळे असे हा कार्यक्रम होते आणि त्यांच्या आशीर्वादामुळे हे चालत आहे. त्याची सर्वांनी भक्तांनी नोंद घ्यावी. आणि अशाच प्रकारे महाराजाचे एक नाही दोन नाही बा बावन्न बावन्न तिरुपन गावाला मंदिर आहेत. तिरुपन गावाचे मंदिराचे भक्तमंडळी येतात, महाराजाच्या नावाचा जयघोष होते. गुरुमूर्ती जयगिरी महाराज, गुरुमूर्ती आनंदगिरी महाराज यांच्या यांच्या प्रेरणेने हे असे कार्यक्रम होतात. आपण आपण करू शकता का? काय करू शकत नाही. यासाठी सर्वांना सूचना की अशा प्रकारे या महाराजाची पुण्यतिथी म्हणजे अशी होणार बी नाही, झाली बी नाही अशा म्हणायला काय हरकत नाही मायबापो. कारण की असा भव्य दिव्य कार्यक्रम दरवर्षी सवाखंडीची महापूजा दर हे सात आठ म्हणजे तर पंधरा दिवस कार्यक्रम होते दरवर्षी. आजच हरिभक्त पराय हा अखंड हरिनाम सप्ताह आणि दत्तनाम सप्ताह हे महाराजाचा हे काय आजपासून होत नाही, हे दरवर्षीसुद्धा चालू आहे. आणि एकत्र आमचे हे सर्व संप्रदाय एकत्र राहून चालतात, याचं महत्त्व मोठं आहे. आणि आमच्या गावामध्ये येऊन कीर्तनकार, प्रवचनकार, अन्नदाते, संपूर्ण गावातले अन्नदाते असतात संपूर्ण, आणि हे कीर्तनकार येऊन ज्ञान ज्ञानदान सांगतात. अशा प्रकारे आमच्या गावामध्ये चालू आहे आणि असंच राहावं, अशीच गुरु महाराजाची कृपा राहावं, असंच मी गुरु महाराजाच्या चरणी प्रार्थना करतो आणि असंच चालावं अशी सर्वांना सूचना करतो.
या ठिकाणी आजच्या कलियुगामध्ये, या धावपळीच्या युगामध्ये सध्या देवदेव करण्यासाठी कोणालाही वेळ नाही, परंतु या ठिकाणी आताच महाराजांनी सांगितलेल्या अ, प्रमाणे टाकळगावचे एक या ठिकाणी आदर्श घ्यायला पाहिजे की सतत बारा वर्षापासून या ठिकाणी दत्तनाम चालू आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी आपण अ, शे जिथे असाल त्या ठिकाणी आपण मोबाईलमध्ये रील पाहण्यामध्ये दंग असतो, परंतु टाकळगावची आणि बोरगावची जनता या ठिकाणी रील न पाहता या ठिकाणी दत्तनामामध्ये दंगून जातात आणि आपलं जीवन सुखी करतात. या टाकळगावचा आदर्श नक्कीच या अ, जी बातमी ऐकतील ते घेतील असं मला वाटतंय आणि आपलं जीवन सुखी करतील. या ठिकाणी सी एम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.